नमस्कार. आज आपल्या स्टुडिओमध्ये सामाजिक कार्यकर्ते निखिल भैया सुतार हे आज आलेले आहेत. त्यांनी परवाच एक Vita शहरामध्ये एक महत्वाचा विषय त्यांनी उचलून एक आंदोलन केलं होतं, ज्यामध्ये ड्रग्ज म्हणजे नशेखोरी आणि वाढती गुन्हेगारी. तर नशेखोरीमध्ये प्रचंड असं प्रमाण विट्यामध्ये दिसतंय असं त्यांचं म्हणणं होतं आणि त्या नशेखोरीमुळेच गुन्हेगारीही वाढत आहे की ज्याचा सर्वसामान्यांना प्रचंड त्रास होतोय असं त्यांनी त्या दिवशीही सांगितलं होतं. त्यांच्या या आंदोलनाला आपले Vita पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री धनंजय फडतरे साहेब आणि तहसीलदार योगेश टोनपे साहेब यांनी स्वतः भेट दिली होती आणि त्यांना आश्वासन दिलं होतं की यामध्ये आम्ही स्वतः उतरून तुमच्याबरोबर ताकदीनं हा विषय संपवण्यासाठी किंवा नशेखोरीचं उच्चाटन करण्यासाठी तुम्ही म्हणाल त्या ठिकाणी आम्ही यायला तयार आहे आणि हा विषय संपवण्यासाठी आम्ही तुमच्याबरोबर ताकदीनं तुम्ही सांगाल तिथे यायला तयार आहे. तर आपण प्रत्यक्षात आज ते परत एकदा तो विषय घेऊन आपल्या स्टुडिओला आलेत, त्यांच्याशी चर्चा करूया नेमकं काय घडतंय ते. नमस्ते.
नमस्ते.
नेमकं काय सांगाल, परत तुमचं आंदोलन झालं होतं, तुमच्या आंदोलनाला बऱ्याच जणांनी पाठिंबाही दिला होता, त्यामध्ये शासकीय प्रशासकीय अधिकारी होते, परंतु नेमकं परत तुम्ही असं काय ठरवलं की तुम्हाला असं का वाटलं की परत एकदा हा विषय उचलून धरावा, नेमकं काय सांगाल याबद्दल?
त्याचं काय आहे की परवा जे आपण आंदोलन केलं ड्रग्ससाठी आणि वाढत्या गुन्हेगारीसाठी, तर त्या आंदोलनात आपल्याला भेट द्यायला नागरिक, विटेकर नागरिक आले, सगळे सर्वसामान्य कुटुंबातील नागरिक आले, त्याचबरोबर नेते मंडळी देखील आले. आपले Sangli जिल्हा मध्यवर्तीचे जे संचालक आहेत अमोलदादा बाबर हे स्वतः आल्यानंतर त्यांनी मला स्वतः सांगितलं की आपण साहेबांना मी सांगितलेलं आहे एक व्यापक बैठक लावू, सर्व नागरिकांना कुणाला काय म्हणणं असेल ते मांडता येईल, सर्व अधिकारी आणि प्रशासनाला घेऊन एक बैठक लावायला सांगतो. आणि त्यांनी सांगितलं, माझ्यासमोर फोन केला, त्यांनी फोन करून सांगितलं की असं असं साहेब तुम्ही बैठक लावा. त्यावरती ते हो हो म्हटले. स्वतः ते फडतरे साहेब ज्यावेळेला माझ्या तिथं आंदोलनस्थळी भेट दिली त्यांनी, त्यावेळेला पण ते त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीला हो म्हटले, नाही कोणत्या गोष्टीला म्हटलेले नाही. त्याच ह्याच्यावरती आम्ही ते आंदोलन स्थगित केलं. आम्ही त्यांना विचारलं की साहेब असं व्हायला लागलंय, आपण बैठक जी लावतो म्हटलाय ती कधी होईल, तर ते मला म्हटले होते की एक 4-5 दिवसात आपण बैठकीचं हे करतो आणि मला साथ द्यायला मी एकटाच सगळं करतोय असं साहेबांचं मत होतं. बरोबर आहे, त्यांचं पोलीस स्टेशनचं स्वतः एकट्यावरती लोड पडतोय, तर त्यांचं म्हणणं होतं की पालकांची जबाबदारी आहे, बाकीच्या प्रशासनाची जबाबदारी आहे. संबंधित तिथं तहसीलदार साहेब होते, त्यांना पण मी त्या पद्धतीने सांगितलं की साहेब तुम्ही पण ही जबाबदारी घेणं तितकंच गरजेचं आहे जितकं ते करते. तहसीलदार साहेबांनी होकार दिला, स्वतः म्हटले मी स्वतः सगळ्या गोष्टी अरेंज करतो, पण अजून कोणत्याच गोष्टीचं त्याचं ते कुठली नोटीस किंवा काय मिटिंगचं काहीच आलेलं नाही.
नेमकी बैठक कुठं आणि कुणाकुणाच्या उपस्थितीत घ्यायचं ठरलं होतं?
बैठक असं होतं की मी त्यांना सांगितलं होतं की आता ह्या जे सिरिंज वगैरे मिळत आहेत ते मेडिकलमध्ये मिळत आहेत, मग इथल्या मिळू दे आपल्या नाहीतर परक्या जिल्ह्यात मिळू दे.
बर बर
त्यांना मी सांगितलं होतं की मेडिकल असोसिएशनचे जे कोणी अध्यक्ष असतील किंवा संबंधित माजी अध्यक्ष असतील ते आपल्या विट्याचे आहेत, त्यांना सामील करून घ्या, बोलवून घ्या, त्यांच्याकडनं काय आउटपुट मिळतोय का बघा की बाबा ह्या रोखण्यासाठी आपल्याला काय करता येते काय नाही, त्यांना बोलवून घ्या.
पदाधिकारी. हम्म. हम्म. हम्म.
तहसीलदार साहेब, प्रांत साहेब असतील, सीओ साहेब असतील. आता आपल्या विट्यामध्ये कचरा गोळा केला जातो, त्या कचऱ्यात सिरिंज पण सापडत असणार आहे, मग त्या बाबा कुठल्या भागात सापडते त्यांच्याकडनं माहिती घेऊन काय करता, म्हणजे त्यासाठी सीओ साहेब पण आपल्याला त्या बैठकीत पाहिजेत.
हम्म. बर. हम्म. हम्म.
आम्ही असू, आम्हाला काही माहिती असेल आम्ही त्या ठिकाणी देऊ. जिमचे कोण असतील किंवा आणि नेते असतील या सगळ्यांना घेऊन असं व्यापक एक बैठक घ्या, जेणेकरून आम्हाला त्या बैठकीत एकच सांगायचं आहे की एक टोल फ्री नंबर काढा, तुम्ही एक टोल फ्री नंबर काढा ज्याच्यावरती आम्ही फोन केला की आम्हाला कोणतंही नाव नाही सांगितलं गेलं पाहिजे, कोणताही कुठली गोष्ट विचारली नाही गेली पाहिजे की बाबा असं असं बोलतोय आणि इथून ह्या या ठिकाणी अशा प्रकार घडतोय, तुमच्या एक 5-10 जणांची टीम तयार करा ह्या सगळ्या गोष्टीसाठी, ड्रग्ससाठी किंवा आणि 2 मिनिटात तिथं तुम्ही पोचा आणि त्या संबंधितावर ती कारवाई काय करता येते ती बघा, जेणेकरून ह्या गुन्हेगारीवरती एक पोलिसांची एक झडप बसेल.
हम्म. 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 हम्म.
आमचं म्हणणं काय आहे की तुमची जी झडप आहे, पोलीस स्टेशनची जी झडप आहे आता ती सर्वसामान्यांवरती नको आहे. त्यांच्याशी बोलताना तुमची सौम्य भाषा पाहिजे, जेणेकरून तुम्हाला त्यांना वाटलं पाहिजे की आपला कोणतरी घरातला माणूस आहे आणि आपण मोकळ्यापणाने त्याला बोलू शकतो.
हम्म. हम्म.
आज झालंय असं की गुन्हेगारांना वाटतंय की हा आपला माणूस आहे आणि जे सर्वसामान्य विट्यातले नागरिक आहेत, जे रस्त्यानं फिरतात, जे शाळेत पोरं सोडायला जातात, त्यांना एक भीती आहे की यायला पोलीस स्टेशनला तेवढं जायला नको.
हम्म.
हे न होता आपण जे काय असेल ते मैत्रीपूर्वक सगळं करता येईल, ही एवढीच माझी भावना आहे.
Vita पोलीस स्टेशनमध्ये आजपर्यंत आपण अनेकदा पाहिलंय की त्यांनी अनेक गांजाचे काही हे पकडलेत किंवा ड्रग्सच्या किंवा नशेखोरी विरोधात खुद्द धनंजय फडतरे यांचा अगदी म्हणजे कडक विरोध आहे या गोष्टीला. तरी तुम्हाला असं काय आणि कुठं दिसलं की विट्यामध्ये नशेखोरी होते?
नाही, पोलीस स्टेशनचं काम चांगलं आहे का तर त्याबद्दल माझी कोणतीच शंका नाही, पण त्यात थोडीशी सुधारणा करण्याची गरज आहे. ती सुधारणा ह्यासाठी करण्याची गरज आहे की ते आता काम करतायत काय की आम्ही गांजा धरला, ड्रग्ज धरला, सगळं मान्य आहे, प्रत्येक गोष्टी त्या व्यवस्थित करतायत त्याबद्दल. आता मध्यंतरी आपण कारवे MIDC ड्रग्सची फॅक्टरी सापडली, त्याबद्दल पोलीस स्टेशननं आपल्याला कोणतीही माहिती दिली नाही. पुढं काय झालं, तपास काय दिला, माध्यम म्हणून तुम्हाला सुद्धा त्यांनी एंटरटेन म्हणजे बाबा काय माहिती दिली काय नाही हे काहीच केलेलं नाही. आमचं त्यांना माहिती आमचं म्हणणं त्यांना असं होतं की पुढं काय झालं तर त्यावर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की आम्ही संबंधित म्हणजे हा तपास मुळातच Vita पोलीस स्टेशनचा नव्हताच, म्हणजे त्यांनी सरळ सरळ सांगितलं की आमचा काय संबंध ह्यात नाहीच आहे, ज्या अधिकाऱ्याकडे आहे त्याची तुम्हाला आम्ही 2 दिवसात भेट घालून देतो.
हा, देतो.
तीही भेट अजून त्यांनी आम्हाला कुठली घालून दिलेली नाही.
नाही, त्यामध्ये बऱ्याच बातम्या मध्यंतरी अशा आल्या होत्या की Vita ड्रग्सचं कनेक्शन आहे हे अगदी मुंबईपर्यंत पोहोचले, अशा पर्यंतच्याही बातम्या मीडियामध्ये आल्या होत्या. आता दुसरी गोष्ट अशी की नशेखोरीमध्ये नेमकं तुम्हाला काय असं दिसलं की बाबा सर्वसामान्य माणसाला त्रास होतो, की कोणाच्या घरी एखादा मुलगा त्याला सवय लागली आहे, असं काही एखादं उदाहरण?
आता मी ज्या दिवशी आंदोलनाला बसलो होतो त्या दिवशी आदल्या दिवशी रात्री मांडव घालताना एक सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती, नाव घ्यायचं म्हणजे थोडं हे करतो की सर्वसामान्य कुटुंबातला ज्याचा गाडा रस्त्यावरती आहे तो व्यक्ती माझ्याकडे आला, मला म्हटला माझ्या भाच्याला घरी आला तर त्याचा वास येत नाही, कोणत्याही पद्धतीचा, म्हणजे असं कोणतं व्यसन केलंय असं वाटत नाही, पण त्याच्या कृतीतून ते अंगात संचारल्यासारखं करतोय, तो आईवरनं शिव्या देतोय.
हम्म. नाही नाही. हा.
ही कितपत चांगली गोष्ट आहे.
बर बर.
मग ही तरुण पिढी जर अशी जर खराब होत राहिली, बरं विट्यात आज त्याच्या घरी आले, आपल्या तुमच्या आमच्या घरापर्यंत यायला ह्या गोष्टी किती वेळ लागणार आहे?
हम्म. बरोबर.
हे आधी आपल्या विट्यात ही संस्कृतीच नव्हती.
हम्म.
म्हणजे ड्रग्ज काय आहे हे आपल्या विट्यातल्या कुणाला माहित सुद्धा नसेल, कदाचित ऐकलं सुद्धा नसेल, पण हे अलीकडच्या काळात जे फोफावायला लागले ते कुठेतरी बंद व्हावं आणि हे बंद प्रशासनाच्या मदतीनं आणि नागरिकांच्या मदतीनंच होणार आहे.
हम्म. हम्म.
असं मी म्हणणार नाही की पूर्णपणे प्रशासनाचाच रोल आहे, त्यांनीच बघितलं पाहिजे असं काही नाही. यात पालकांनी सुद्धा स्वतः मुलांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जे काय रस्त्याने फिरतील त्यांनी जागरूक होऊन नागरिकांनी या गोष्टीकडे लक्ष, कारण की Vita आपलं माझं एकट्याचं नाही, सर्वांचं आहे आणि सर्वांनी आपलं ह्या भागात लक्ष देऊन या गोष्टीसाठी सतर्क राहणं गरजेचं आहे.
आता यामध्ये ज्या घरामध्ये असा एखादा प्रकार घडतो की आपला मुलगा नशेखोरी करतोय आणि तो घरामध्ये शिव्या देतोय, अशा वेळी पालकांनीही पोलिसांच्या पर्यंत कंप्लेंट केली पाहिजे असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही नाही, पोलिसांपर्यंत कंप्लेंट केली पाहिजे, पण कसं असतं, एका आईचं किंवा वडिलाचं एक इज्जतीचा असा एक आपल्या इथं न्यूनगंड आहे की इज्जत असती, आपलं घर आहे आपलं, ते थोडंसं असतं.
बरोबर. हम्म.
ते काय करतात, आज सुधरल उद्या सुधरल. माझं त्याच्या पुढचं म्हणणं आहे, आपले आता भाजपमध्ये असणारे वैभवदादा पाटील ते सुद्धा त्या आंदोलनाला आले होते.
हम्म.
त्यांनी मला सांगितलं होतं की आपण सगळ्यांना घेऊन पालकमंत्री साहेबांकडे जाऊया, साहेबांना हा विषय किती गंभीर आहे हे आपण मिळून सांगूया.
हम्म.
पण अजून ते काय झालेलं नाही, घडलेलं नाही.
हम्म.
ते घडेल त्यावेळेला. पण पालकमंत्र्यांची ज्या वेळेला केवळ माझी भेट होईल त्यावेळेला माझं असं त्यांना सांगणं आहे की साहेब, आता काय झालंय की ती नशा जी असते ती नशा लगेच तुम्ही थांब करू नको म्हणल्यावर ती बंद होणार नाहीये.
हम्म. नाही.
तर माझं शासनाला असं म्हणणं आहे की तुम्ही त्यासाठी एक व्यसनमुक्ती म्हणजे त्या ड्रग्ससाठी पर्टिक्युलर, बरं आता अडचण काहीच नाही, कारण की डॉक्टर जे आहेत आपले जे डॉक्टर्स आहेत, आता माझं बऱ्याच डॉक्टरांबरोबर नर्दे डॉक्टर असतील किंवा आपले मनमंदिरचे डॉक्टर असतील, ह्यांच्याबरोबर माझं बोलणं झालं. ते ह्या मंडळी सगळी ह्या म्हणजे जे ड्रग्ज मुक्ती करायची आपल्याला त्यासाठी सहकार्य करायला तयार आहे.
हम्म. हम्म. बर.
असे जे खरंच होतकरू डॉक्टर आहेत की बाबा ज्यांना इच्छा आहे की हे कुठली गोष्ट होऊ नये, ह्या सगळ्या डॉक्टर म्हणजे डॉक्टरांच्या संघटनेने त्या दिवशी पाठिंबा दिला.
हम्म.
त्या लेडीज डॉक्टर पण आल्या होत्या. मग त्यांची इच्छा आहे की आम्हाला जर ही करायचं असलं, गाव आपला आहे, जिल्हा आपला आहे, तालुका आपला आहे, तर ह्या गोष्टी सगळ्या जर थांबवायच्या असतील तर आम्ही स्वतः त्या जे नशेखोरी करतायत त्यांना आपण बाहेर काढण्यासाठी ते त्या पद्धतीने काय नशेखोरी नशामुक्तीसाठी करता येईल तर ते करण्याची प्रशासनाने गरज आहे.
बरोबर आहे. तर तुम्ही जे म्हणताय की प्रशासनाने यामध्ये सहभागी होऊन राजकीय कार्यकर्ते आणि सगळ्यांनी बसून एक बैठक घेऊन याविषयीचं एक अभियान राबवलं पाहिजे की हे नशेखोरी रोखण्यासाठी.
हा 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 हद्दपार कर.
आता मला दुसरं एक असं विचारायचं आहे की वाढती गुन्हेगारी किंवा वाढती दहशत म्हणजे नेमकं तुम्हाला काय सांगायचं आहे?
आता काय होतंय, ते जे आता तरुण आहेत त्यांनी एकदा नशा केली ना त्यांना कुठलीच गोष्ट पुढची कळत नाही.
हम्म.
म्हणजे कोण आहे पुढं काय आहे ह्या गोष्टीशी त्यांना त्यात त्यांचं ती नशा त्यांना सांगत असते की हा काय आहे काय नाही.
हम्म.
तर काय करताय ते आता समजा रात्र संध्याकाळी झाली किंवा काय नशा केलीच, रस्त्यानं जाता येता कुणाला तरी काहीतरी म्हणायचं, वयोवृद्ध असेल किंवा कोण असेल त्यांना काय कळत नाही की जाता जाता टपली मारून जाणे किंवा कुणाला कट मारून जाणे.
हम्म.
बरं, मग कट मारला म्हणून आपण माणूस सहज विचारतो, अरे बाबा व्यवस्थित गाडी चालव, त्यावेळेला त्यांची त्यांच्यासोबत हुज्जत घालणे.
हम्म.
मग त्या सर्व म्हणजे सर्वसामान्य कुटुंबातला माणूस या गोष्टींकडे लक्ष देत नाही.
नाही.
बरं, सांगायचं कुणाला, तो आपला हात जोडून त्याच्या त्याच्या मार्गाने निघाला. पण ही गोष्ट फोकवायला लागल्या, ही जास्त व्हायला लागल्या.
हम्म.
आता रात्रीच्या गोष्टी रात्रीच्या वेळेस रस्त्यानं चालत असताना एखाद्याला स्टँडवरनं उतरला पिशवी घेऊन, त्याला कुठं काय म्हण, पण माणूस नवीन असतो, काय म्हणत नाही, त्याच्या हातात काय नसतं, तो काय करणार आहे. मग त्यासाठी पोलिसांनी त्यांना आत्मविश्वास दिला पाहिजे की आम्ही तुमचे मित्र आहे, तुम्ही आम्हाला येऊन सांगा, तुमची बातमी कुठेही लीक होणार नाही.
हम्म. 112 नंबरला डायल केल्यानंतर जी तक्रारी जी निवारण केलं जातं त्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपलं Vita पोलीस स्टेशन 1 नंबरला आहे.
हा हा हा.
असं असतानाही परत तुम्हाला असं म्हणायचं आहे की विट्यामध्ये ज्या अशा दहशतीच्या घटना घडतायत परंतु त्या उघड होत नाहीत, असं काय आहे का?
आता कसं आहे त्याच्यामध्ये आता पोलीस स्टेशन आपलं स्टँडच्या तिथं आहे आणि मी राहतो, म्हणजे मी वैयक्तिक माझं सांगतो की मी राहतो विवेकानंद नगर स्टॉपला.
हा. हम्म.
ते विवेकानंद नगर स्टॉप 2 ते 3 किलोमीटर वरती आहे किंवा रिलायन्स पेट्रोल पंप 2 ते 3 किलोमीटर वरती आहे. रात्रीच्या वेळेस जर काय झालं किंवा तिथं काय धुसफूस झाली किंवा आता नव्याने तिथं घरकुल म्हणून एक वसाहत स्थापन, तिथं विविध प्रकारची लोक राहतात.
हम्म. हम्म. बरोबर.
असं काय नाही की म्हणजे आता कसं असतं, गाव लेवलला आपण राहतो, एकमेकांची ओळख असते, एकमेकांना संपून विषय संपतात.
हम्म.
पण तिथं बाहेर न आलेली कोण लोक आहेत बाबा, काय डिटेक्ट करणं गरजेचं आहे की बाबा काय झालंय काय. त्यासाठी काय होतंय, समजा जर मी एखादा अर्ज दिला पोलीस स्टेशनला की असा असा संबंधित व्यक्ती इथं असं असं करतोय, तर होतंय काय, काही अधिकाऱ्यांमुळे, सगळेच असे आहेत असं मी म्हणणार नाही, पण काही अधिकाऱ्यांमुळे मार्फत त्या गोष्टी बाहेर त्या संबंधित गुन्हेगारापर्यंत पोहोचतायत.
बर.
आणि तो गुन्हेगार काय करतोय, 4-5 जण घेऊन ज्या तक्रारदार आहे त्याच्याच घरी जातो आणि तिथंच बसून तो विषय संपतोय. म्हणजे पोलीस स्टेशनला तो विषय येत नाही.
हम्म.
माझं म्हणणं काय आहे, जी तुम्हाला माहिती देतोय म्हणजे मी असेल किंवा आणि कोण सर्वसामान्य व्यक्ती, त्याला एक विश्वास वाटला पाहिजे पोलिसांप्रती की काय नाही बाबा, पोलीस स्टेशनला मी माहिती दिली, काम होणार म्हणजे होणार.
हम्म.
एवढंच माझं म्हणणं आहे की बाबा चौकात तुम्ही एखादा पोलीस थांबवा, लांब आहे विवेकानंद नगर स्टॉप लांब आहे, बरं तो विवेकानंद नगर स्टॉप कायमस्वरूपी हॉटस्पॉटवर आहे, कायम असतो.
हम्म. हम्म.
म्हणजे आजपर्यंत तुम्ही जर मागचा इतिहास बघितला तर तिथं कायम काहीतरी काही ना काहीतरी गुन्हे ठेवा ना तिथं, एखाद दुसरा कॉन्स्टेबल ठेवा, जेणेकरून एक दडपशाही दहशत राहते पोलिसांची, यासाठीच. बाकी काय
म्हणजे विट्यामध्ये नशेखोरी आणि त्या त्या माध्यमातून होणारी दहशत आहे असं नक्की तुम्हाला म्हणायचं आहे?
आहे हो. त्यात अजून एक विषय असा आहे की आता जर ह्यांनी लवकर ते जर बैठका वगैरे त्यांनी सांगितले त्या दिवशी त्याप्रमाणे जर ह्यांनी लावलं नाही तर माझा असं आहे की 15 ऑगस्टला पुन्हा एकदा मला त्या ठिकाणी आंदोलन करावं लागेल.
हा. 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 आंदोलनाला
म्हणजे नाही इलाज असतो माझ्या विट्याला किंवा माझ्या तालुक्याला नशेखोरीपासून आणि गुन्हेगारीपासून वाचवण्यासाठी मला हे आंदोलन नाही इलाज असतो करावं लागेल.
बरोबर करावं लागेल. तर निखिल भैया सुतार यांनी सांगितलं की मी जे आंदोलन केलं होतं, मला प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जो शब्द दिला होता तो त्यांनी अजून तरी पाळलेला नाही, परंतु विट्यामध्ये दहशत आहे, नशेखोरी आहे, यासाठी पोलीस स्टेशन, तहसीलदार, मुख्याधिकारी याचबरोबर राजकीय नेते आणि सामाजिक कार्यकर्ते यांनी जर मिळून काम केलं तर याला वेळीच अटकाव आपण बसवू शकू आणि याचे गंभीर परिणाम जे होणारे आहेत पुढं त्याला आपण आत्ताच थांबवू शकतो. तरी त्यांनी दुसराही असा इशारा दिला आहे की जर लवकरात लवकर हा तोडगा काढून जर ही बैठक नाही घेतली तर मात्र या विषयावर मी 15 ऑगस्टला परत एकदा परत या आंदोलनासाठी बसणार आहे. त्यामुळं याची दखल पोलीस स्टेशनचे श्री धनंजय फडतरे साहेब, तहसीलदार योगेश टोणके साहेब, मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील आणि जे काही राजकीय नेत्यांनी त्यांना आश्वासन दिलं होतं ते राजकीय नेते यांनी सगळ्यांनी मिळून बैठकीची योजना लवकरात लवकर अंमलात आणावी असं त्यांचं म्हणणं येतंय. तर आपण पाहूयात यावरती प्रशासकीय अधिकारी नेमके काय निर्णय घेतात ते.